Hello friend, job by study चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट देणार आहोत. जे अपडेट असणार आहे ते जालना जिल्हा पोलीस पाटील भरतीबद्दल असणार आहे. 2025ची वॅकन्सी निघली आहे आणि त्याची जी महत्त्वाची सूचना आहे ती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत, त्याची अपडेट देणार आहोत. आज 12/10/2025 रोजी त्याची आन्सर की रिलीज झालेली आहे आणि त्यांचे एक्झामसुद्धा झालेली आहे. तर महत्त्वाची सूचना आहे. तर आन्सर की बघण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार याची सगळी डिटेलमध्ये माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आपण बघू शकता, ही डिटेल पूर्ण वेबसाईट ही ऑफिशियल वेबसाईट आहे. आपण बघू शकता, लेखी परीक्षा 12/10/2025 रोजी झाली आहे आणि ती प्रसिद्ध उत्तरपत्रिका प्रसिद्ध होणार आहे त्याच दिवशी. आपण बघू शकता, 12/10/2025ला संध्याकाळी 6 वाजता ही आन्सर की रिलीज झाली आहे. तर आपण बघू शकता, 13/10/2025 रोजी सायंकाळी 10 ते 6पर्यंत वाजेपर्यंत आपण ती आन्सर की बघू शकता, हरकत पर नोंदवू शकतो आपण बघू शकतो त्या आन्सर कीवर. आणि आन्सर की आता आपल्याला PDFच्या स्वरूपात बघायची आहे. तर ऑफिशियल वेबसाईटवरून आपल्याला ती कशी डाउनलोड करता येईल याच्याबद्दल आपण माहिती आपण बघू शकता. आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे आणि त्याच्यावरून आपल्याला डायरेक्ट या ऑफिशियल पेजला भेट द्यायची आहे. आणि ऑफिशियल पेजला भेट दिल्यानंतर आपण बघू शकता, इथं महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये प्रथम उत्तरपत्रिका answer key, first answer key 12/10/2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता ही प्रसिद्ध केली जाईल असं सांगितलेलं आहे. तर इथं आन्सर कीचं PDF दिलेलं आहे. तर याच्यावर आपल्याला क्लिक करून आन्सर की आपल्याला डिटेलमध्ये ती बघायची आहे की त्याच्यामध्ये काय इन्फॉर्मेशन दिली आहे आणि सेट वाईज म्हणजे किती क्वेश्चन आपले बरोबर आले वगैरे ते काय त्याच्यामध्ये आपल्याला समजणार आहे. तर पूर्ण माहिती आपण या चॅनल देणार. तर आपल्या मित्रांना ही माहिती शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, खूप महत्त्वाची डिटेल अशी आपण या व्हिडिओ देणार आहोत. आपण बघता प्रथम आन्सर की याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं ऑफिशियल वेबसाईटचं एक बघा ऑफिशियल PDF open होईल. आपण बघू शकता, उपविभागीय विभागीय अधिकारी, विभागीय दंड अधिकारी, जालना कचेरी रोड, कदम पोलीस स्टेशनजवळ याचा ॲड्रेस दिलेला आहे. ऑफिशियल वेबसाईट आपण बघू शकता, 12/10/2025 रोजी रिलीज झाले आहे आणि इथं जाहिरात क्रमांकसुद्धा दिलेला आहे. जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी, जिल्हा अधिकारी कार्यालयाची माहिती आहे. आपण बघू शकता, जालना जिल्हा पोलीस पाटील भरती 2025 आन्सर की संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत ही माहिती आहे. आपण बघू शकता, ऑफिशियल नोटिफिकेशन आहे आणि आन्सर कीसुद्धा आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. आपण बघू शकता, जालना पोलीस पाटील भरती अंतर्गत लेखी परीक्षा दिनांक 10/2 पण 12/10/2000 <coughs> रोजी पार पाडली आहे आणि बहुपर्यायी लेखी परीक्षेचे उत्तर आन्सर की जे आन्सर की संकेतस्थळावर वेबसाईटवर प्रसिद्ध करण्याबाबत ही माहिती आहे. आपण बघू शकता. तर याच्याबद्दल ही वेबसाईटसुद्धा इथं दिलेली आहे आणि उपविभागीय अधिकारी, दंडाधिकारी यांची सगळीसुद्धा आहे. आपण बघू शकता आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी कारवाई केलेली आहे. आपण बघू शकता, इथं आन्सर की दिलेली आहे या वेबसाईटवर. जालना जिल्हा Jalna ॲपवर आपण बघू शकता, आन्सर की बघण्यासाठी इथं पोर्टल प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि पोर्टलबद्दल ही माहिती आहे, आपण बघू शकता. त्याचप्रमाणे आन्सर कीसुद्धा खाली दिलेली आहे. तर हे PDFसुद्धा आपल्याला कुठे भेटणार आहे त्याची माहिती आपण लास्टला देणार आहोत. आपण बघू शकता, जालना जिल्हा पोलीस पाटील भरती परीक्षा 2025 12 ऑक्टोबर 2025चे आहे आणि प्रश्न क्रमांक दिलेला आहे. प्रश्नसंच ए, प्रश्नसंच बी, प्रश्नसंच सी, प्रश्नसंच डी असे प्रश्नसंच दिले आहे. तर आपल्या प्रश्नसंचानुसार आपल्याला उत्तर बघायचे आहे. आपण बघू शकता, ते टोटल क्वेश्चन आहे. ते टोटल क्वेश्चनचे उत्तर आपण या PDFमध्ये बघणार आहोत. आपण बघू शकता, फर्स्ट नंबरचं क्वेश्चन बी आहे, जे सेट अ संच अमध्ये आहे, संच बी, संच बीचं ए आहे, संच सीचं ए आहे, संच डीचं सी आहे. आपण बघू शकता, 2 नंबरचं क्वेश्चन आहे, संच एचं बी आहे, संच असे आपल्याला आपले क्वेश्चन बघायचे आहेत. आपण बघू शकता, संचनुसार बघायचे आहे. आपलं जे संच असेल त्याच्यानुसार आपल्याला बघायचं आहे. संच ए दिलेला आहे, संच बी दिलेला आहे, संच सी दिलेला आहे, संच डी असेल कोणचा, त्यानुसार आपल्याला क्वेश्चन आन्सर बघायचे आहेत. आपण बघू शकता, सगळे आन्सर दिलेले आहे. ते 31पर्यंत आन्सर आहे. दुसऱ्या PDFमध्ये आपण बघू शकता, सगळी काही माहिती सेम आहे आणि आन्सर वगैरे आपल्याला बघायचे. 33 नंबरपासून आन्सर दिलेलं आहे. संच ए, संच बी, संच सी, संच डी असे संच दिलेले आहेत. तर संचनुसार आपल्याला बघायचं आहे. आपला संच जर ए असेल तर एमध्येच आपल्याला बघायचे आहे आपले आन्सर, बी असेल तर बीमध्येच बघायचे आहे, सी असेल तर सीमध्येच आपल्याला आन्सर बघायचे आहेत आणि डी असेल तर डीमध्येच आपल्याला आन्सर बघायचे आहे. आपण बघू शकता, इथे टोटल क्वेश्चन दिलेले आहे PDFमध्ये, जे 63 दिलेले आहेत आणि सेकंड लास्ट जे PDF आहे त्याच्यामध्ये 64पासून सुरू होते. आपण बघू शकता, 64पासून आन्सर आपल्याला पाहायला भेटतं. तिथं आपण बघू शकता, 64 ए संच, बी संच, सी संच, डी संच संच दिलेला आहे. तर आपण बघू शकता, संचनुसार आता आपल्याला बघायचं आहे. आपलं जर संच ए असेल तर संच एमध्येच आपले उत्तर बघायचे आहे, संच बी असेल तर बीमध्येच बघायचे. 80 क्वेश्चन आहे, 80 क्वेश्चनचे इथे पेपर झालेला आहे. तर ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत पोहोचा आणि सगळ्या तालुक्यांसाठी असणार आहे, जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यांसाठी ही माहिती असणार आहे. तर एकच PDF आहे, आपण बघू शकता, संचनुसार आपले आन्सर की असणार आहे. तर आन्सर कीसुद्धा संचनुसार दिलेली आहे. तर व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा ही माहिती शेअर करा. आणि आपण बघू शकता, जालना जिल्ह्यातील सर्व तालुक्यांची माहिती आहे, सर्व तालुक्यांसाठी ही माहिती असणार आहे. आणि आन्सर की आपण जर आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, त्याचं उत्तर मी नक्कीच आपल्याला देणार आहोत. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशीच माहिती आपण समोरसुद्धा या व्हिडिओमध्ये देणार आहोत, या चॅनलवर देणार आहोत. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.